TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्याच्या फुरसुंगी, वडकी, उरुळीदेवाची, होळकरवाडी, हांडेवाडी, औताडेवाडी, वडाचीवाडी, उंड्री, पिसोळी, येवलेवाडी, कोंढवा या गावातील सर्वपक्षीय नेत्यांची आणि प्रमुख पदाधिकारी यांची हांडेवाडीतील समाधान मंगल कार्यालयात लग्न वेळेवर लावण्यासाठी मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये उपस्थित सर्वच गावांच्या प्रमुख नेत्यांनी महत्त्वाच्या सूचना मांडल्या. त्यात प्रामुख्याने खालील सूचनांना सर्वानुमते मान्यता देण्यात आली. लग्नपत्रिकेतील वेळेनुसार लग्न लावणे बंधनकारक आहे. उशीर केल्यास लग्नातून उठून निघून जाण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून तो सर्वानुमते मान्य करण्यात आला आहे. नवरी मुलीला औक्षण करण्यासाठी जास्तीत जास्त 11 महिला असाव्यात. नवरदेवांचा सन्मान करण्यासाठी जास्तीत जास्त 5 मान्यवरांना स्टेजवर बोलवावे. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत एका व्यक्तीने करावं आणि आशीर्वाद एकाच व्यक्तीने द्यावेत असे ठरवण्यात आले आहे. लग्नाच्या वेळी स्टेजवर कमीत कमी लोकांना बोलवावं. फक्त सख्खे जावाई आणि मामांचा सन्मान करावा, तो देखील लग्नाच्या वेळी अगोदर. निवेदक आणि त्याच्यासोबत एक व्यक्ती स्टेजवर असावा. प्रत्येक गावात 8 ते 10 प्रमुख लोकांची कमिटी करून लग्न वेळेवर लावण्यासंदर्भात निर्णय घेण्यात यावा. राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांचे सत्कार न करता फक्त तोंडी स्वागत करावं किंवा त्यांच्या हस्ते जावई आणि मामा यांचा सन्मान करावा. फोटोग्राफर यांनी नॅचरल फोटो काढावेत. फोटो काढण्यात जास्त वेळ घालवू नये. शक्य तितके साधेपणाने आणि कमी लोकांच्यात लग्न लावण्याचा प्रयत्न करावा. वधूवरांना आशीर्वाद शक्यतो महाराजांना देण्यास सांगावे. शक्यतो लग्न ठरवतानाच लग्न वेळेवरच लागेल अशी पहिली अट दोन्हीकडील वऱ्हाडी मंडळींनी घालून घ्यावी. परिसरातील मंगल कार्यालय यांच्या संयोजकांनी रस्त्यावर गाड्या पार्किंग होणार नाही आणि वाहतूक कोंडी होणार नाही याची दक्षता घ्यावी. लग्न लागल्यानंतर नवरा नवरी एकमेकांना हार घालतात, त्यांचे मित्रमंडळी त्यांना उचलून घेतात, यावर देखील बंदी घालण्यात आली. लग्न सोहळा हा विधी असून त्यात असे प्रकार करून अपघात होतात, त्यामुळे नवरा आणि नवरीला कोणी उचलू नये. लग्नाच्या वेळेपासून जास्तीत जास्त 15 मिनिटांच्या आत लग्न लावावं, अन्यथा उपस्थितांनी उठून जावं. प्रत्येक गावातील कमिटीने गावात त्यांच्या कुटुंबात लग्न आहे त्यांच्याशी आदल्या दिवशी चर्चा करून लग्न अगदी वेळेवर कसे लागेल यासाठी पुढाकार घेणे. लग्न अगदी वेळेवर लागल्यास उरुळी देवाची येथील सोनाई मंगल कार्यालयातील प्रत्येक लग्नास 5000 रुपये कार्यालयाच्या भाड्यात डिस्काउंट देण्यात येणार असल्याचे जाहीर करून नवरा नवरीचा सन्मान कार्यालयाच्या वतीने करण्यात येणार आहे. आजच्या महत्त्वाच्या मिनिटांसाठी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदरभाऊ कामठे, पंचायत समितीचे माजी उपसभापती सचिन घुले पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भरत झांबरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक संदीप बांदल, उंडरीचे माजी सरपंच निवृत्ती अण्णा बांदल, उरुळीदेवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, माजी सरपंच उल्हास शेठ शेवाळे, पिसोळीचे माजी सरपंच मच्छिंद्र दगडे, माजी सरपंच किरण एपरे पाटील, वडाचीवाडीचे माजी उपसरपंच दत्तोबा बांदल, होळकरवाडीचे माजी सरपंच चंद्रकांत झांबरे, माजी उपसरपंच रवींद्र झांबरे, माजी उपसरपंच राकेश झांबरे, हांडेवाडीचे माजी सरपंच गोविंद हांडे, माजी उपसरपंच पैलवान अशोक न्हावले, राष्ट्रवादी काँग्रेसचे हडपसर विधानसभा कार्याध्यक्ष संदीप नाना बधे, युवा नेते गणेश कामठे, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते राजेंद्र भिंताडे, युवा नेते हनुमंत घुले, होळकरवाडी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन लक्ष्मणदादा झांबरे, होळकरवाडी तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष भास्कर झांबरे, उरुळीदेवाची तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष रमेशप्पा भाडळे, भ्रष्टाचार निर्मूलन जनसंघटनेचे प्रदेश अध्यक्ष दिलीप तात्या भाडळे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष सचिन हांडे, उरुळीदेवाची गावचे माजी सदस्य सचिन अडसूळ, देवानंद मासाळ, सोमनाथ मासाळ, माऊली हांडे, सुरेश अवताडे, भाऊसाहेब झांबरे, प्रवीण अबनावे, रवी झांबरे, संजय ओसवाल, सोनाई कार्यालयाचे मालक अमोल शेठ भाडळे, कालिदास भाडळे, काळूराम हांडे, राजेंद्र झांबरे, मधुकर पठारे, विनायक कामठे, आबासाहेब झांबरे, भूषण भाडळे, ज्ञानेश्वर हांडे, संतोष बांदल, देवाशेठ मासाळ, राजेंद्र बडदे, बाबूशेठ बोरकर, बाळासाहेब काळभोर, पांडुरंग शेवाळे, बाबूशेठ हिंगे, सुनील कामठे, अजय शेवाळे, ज्ञानोबा काळभोर, राजू मासाळ, संदीप कदम इत्यादी विविध गावातील प्रमुख पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदर भाऊ कामठे यांनी सूचना आणि मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन उरुळीदेवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडे पाटील यांनी केले आणि आभार प्रदर्शन पंचायत समिती हवेलीचे माजी उपसभापती सचिन घुले पाटील यांनी मानले.
विषय आहे फक्त लग्न वेळेवर लावा असा सांगायचा एक सोडून पाठीमागचं संदेश जेव्हा शेवट झाला असेल तर बघायला सांगितलं. फक्त इथून पुढं या सगळ्या लोकांना अडचणी काय सगळ्या गोष्टी आल्यानंतर सगळे एकत्र आली, चर्चा आणि चर्चेचा मार्ग निघाला. ज्याच्या घरात लग्न त्याच्या गावात तो बा तर गावकरी जबाबदारी घ्यायची. शेवटी आम्ही सांगण्यापेक्षा त्या गावातल्या प्रमुख लोकांना सांगितलं, बाबा थोडं पाहुण्यांचा वेळ वाचवा किंवा बाकी सगळ्या बांधवांचा वेळ वाचवा. या भूमिकेचा 15 मिनटं आता ते साहेबांचा उल्लेख केला आहे. शक्यतो वेळ पाळा. काय अडचण असेल एक 10-15 मिनटं त्या ठिकाणी त्या कुटुंबाला त्या त्या लोकांना सवलत द्या, असं तुमचा सूर झाला आहे. त्यामुळे आता देखील आपण सगळे सहमत आहोत. तुम्ही काही लोकांना सांगितलं लग्न तर ते हाऊसफुल असतं, त्या खोला आपल्याला जायचं नाही. आपलं तिथं.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.